नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. बोरपाडळे अमृतनगर फाटा रस्त्याच्या सुधारणा कामास वेग, दलित महासंघाचे निवेदन फळास. पहा सविस्तर. महाराष्ट्र राज्य दलित महासंघ उपाध्यक्ष माननीय श्री पोपटराव लोंढे यांनी काही दिवसापूर्वी बोरपाडळे तालुका पन्हाळा ते अमृतनगर फाटा या अत्यंत निकृष्ट अवस्थेतील रस्त्याच्या तातडीने दुरुस्ती व सुधारणा या करण्याबाबत निवेदन सार्वजनिक बांधकाम विभाग प्रमुख कोल्हापूर माननीय आयरेकर साहेब यांना वायदंडे गटाच्या वतीने व दलित महासंघाच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आले. यावेळी कोल्हापूर जिल्हा दलित महासंघ कार्याध्यक्ष श्री सागर पोपटराव लोंढे तसेच श्री चंद्रकांत महापुरे, संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष माननीय पेत्रस गायकवाड, संघटनेचे अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. या निवेदनाला आमदार कोरे साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद देत तातडीने संबंधित विभागाला निर्देश दिले असून सध्या त्या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम जोमाने सुरू आहे. ग्रामस्थ व प्रवासी नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून दलित महासंघाच्या पुढाकारामुळे जनतेची मागणी पूर्ण होत असल्याबद्दल समाधान व्यक्त केले जाते. या कामाच्या अंमलबजावणीमुळे परिसरातील शेतकरी, विद्यार्थी, कामगार वर्ग तसेच प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. लोकहिताच्या मागण्यांना मिळालेला प्रतिसाद हा जनतेच्या विकासाच्या दिशेने एक पाऊल आहे, असे मत व्यक्त केले. स्थानिक नागरिकांनीही दलित महासंघाच्या कार्याचा गौरव करत पुढेही अशाच जनहिताच्या मागण्या मांडल्या जाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, C B S news Marathi, Panhala.